रव्याचा हा रसरशीत असा पदार्थ दिसायला जरी गुलाबजामसारखा दिसत असला तरी आज हा पदार्थ आपण खव्याचा वापर न करता फक्त एक वाटी रव्यापासून बनवलेला आहे. अगदी हाताशी उपलब्ध असलेल्या साहित्यामध्ये हा पदार्थ आपण बनवून तयार केलेला आहे. जर एखाद्या वेळेस काही गोड खाण्याची इच्छा झाली तर तुम्ही अगदी झटपट असा हा पदार्थ बनवून तयार करू शकता. तसेच कोणी पाहुणे वगैरे आले किंवा नैवेद्यासाठी सुद्धा हा पदार्थ तुम्ही बनवू शकता. चला तर मग जास्त वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. ही रेसिपी बनवण्यासाठी या ठिकाणी मी कढईमध्ये एक चमचा साजूक तूप टाकून घेतलेला आहे. पोहे खाण्याचा एक चमचा एवढंच तूप या रेसिपीसाठी आपल्याला लागणार आहे. तर हे तूप छान गरम झालं की यामध्ये आपल्याला एक वाटी एवढा बारीक रवा घ्यायचा आहे. ही रेसिपी बनवत असताना तुम्ही या ठिकाणी कपचं किंवा वाटीचं कोणतंही एक मेजरमेंट सेट करून घेऊ शकता. तर मी घरातील रेग्युलर वाटी वापरलेली आहे. तुमच्याकडे जर जाड रवा असेल तर तो तुम्ही थोडासा मिक्सरला फिरवून घेऊ शकता. चला तर आता हा रवा आपल्याला मंद ते मध्यम आचेवरती छान हलका लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. किंवा खिरीसाठी आपण ज्या पद्धतीचा रवा भाजतो तसाच आपल्याला रवा या ठिकाणी भाजून घ्यायचा आहे. तर एकसारखा हलवत हा रवा मी छान असा हलका लालसर होईपर्यंत भाजून घेतलेला आहे. तर तुम्ही या ठिकाणी बघू शकता हा छान असा भाजला गेलेला आहे आणि हलकासा फुललेला सुद्धा आहे. आता आपल्याला यामध्ये दोन वाटी एवढं दूध टाकून घ्यायचं आहे. तर दूध टाकत असताना गॅसची फ्लेम आपल्याला अगदी मंद करायची आहे. दूध टाकून घ्यायचा आहे आणि हा रवा आपल्याला दुधामध्ये छान असा मिक्स करून घ्यायचा आहे. आता हा रवा आपल्याला दुधामध्ये मिक्स करत असताना यामध्ये जर काही गाठी गुठळ्या झाल्या तर ह्या गाठी ज्या आहेत त्या आपल्याला चमच्याने अशा मोडत जायच्या आहेत. तर तुम्ही या ठिकाणी बघू शकता सगळ्या गाठी मी छान अशा चमच्याने मोडून घेतलेल्या आहे आणि छान मस्त एकसारखा असा हा रव्याचा गोळा बनवून तयार झालेला आहे. तसेच या ठिकाणी तुम्ही बघू शकता या रव्याच्या गोळ्याने कढई सोडायला सुरुवात केलेली आहे. मी या ठिकाणी ॲल्युमिनियमच्या कढईचा वापर केला होता, त्यामुळे अगदी थोडंफार मिश्रण जे आहे ते कढईला चिकटल्यासारखं झालेलं आहे. पण नॉनस्टिकच्या कढईचा जर वापर केला तर अजिबात हे मिश्रण कढईला चिकटत नाही. चला तर मग आता तयार झालेला हा रव्याचा गोळा आपल्याला एखाद्या भांड्यामध्ये काढून घ्यायचा आहे. तर या ठिकाणी बघा मी एका भांड्यामध्ये हा रव्याचा गोळा काढून घेतलेला आहे. आता यावरती आपल्याला एखादी प्लेट झाकून ठेवायची आहे, म्हणजे या गोळ्याला छान अशी वाफसुद्धा बसेल. हा रवा जो आहे तो पूर्णपणे थंड होऊन जाईल. तोपर्यंत आपल्याला या पदार्थासाठी लागणारा साखरेचा पाक किंवा साखरेचं पाणी तयार करून घेऊया. त्यासाठी या ठिकाणी मी एक पातेलं घेतलेलं आहे, पसरट भांडं घ्यायचं आहे आपल्याला. आता यामध्ये दोन वाटी एवढी आपल्याला साखर टाकून घ्यायची आहे आणि जेवढी साखर घेतलेली आहे तेवढंच पाणीसुद्धा टाकायचं आहे. तर बरोबर दोन वाटी एवढं पाणी मी घेतलेलं आहे.
आता हे पातेलं गॅसवरती ठेवून घ्यायचं आहे आणि साखर पूर्णपणे पाण्यामध्ये विरघळून घ्यायची आहे. तर या साखरेचा आपल्याला एक तारी वगैरे पाक करण्याची अजिबात आवश्यकता नाही आहे. गुलाबजामुनसाठी आपण ज्या पद्धतीचा पाक तयार करतो तसाच पाक आपल्याला या ठिकाणी तयार करून घ्यायचा आहे. तर साखर पाण्यामध्ये पूर्णपणे विरघळेपर्यंत मी हाय फ्लेमवरती हा पाक छान असा शिजवून घेतलेला आहे. तर बघू शकता साखर जी आहे ती पूर्णपणे पाण्यामध्ये विरघळलेली आहे आणि पाकाला छान अशी उकळीसुद्धा आलेली आहे. उकळी आल्यानंतर अगदी दोन तीन मिनिटे हा पाक छान असा मी शिजवून घेतलेला आहे. तर या पदार्थासाठी लागणारा परफेक्ट असा पाक तयार झाला की नाही हे चेक करण्यासाठी या ठिकाणी चमच्यामध्ये मी थोडासा पाक घेतलेला आहे. पाक सध्या खूप जास्त गरम आहे, तर थोडासा पाक आपल्याला बोटावरती घ्यायचा आहे आणि अगदी तेलासारखा चिकट असा पाक लागला म्हणजेच आपला पाक जो आहे तो अगदी परफेक्ट बनून तयार झालेला आहे. आपल्याला एक तारी किंवा दोन तारी वगैरे पाक बनवण्याची आवश्यकता नाही आहे. गुलाबजामुनसाठी ज्या पद्धतीचा पाक तयार करतो सेम तसाच पाक या ठिकाणी मी तयार करून घेतलेला आहे. त्यानंतर दोन इलायची मी यामध्ये टाकून घेतलेल्या आहेत. इलायची थोडीशा ठेचून घ्यायच्या आणि अख्ख्याच दोन इलायची टाकून घेतलेल्या आहेत. तर या स्टेजला आपल्याला गॅसची फ्लेम बंद करून घ्यायची आहे. त्यानंतर रवासुद्धा छान असा थंड झालेला आहे आणि हा रवा गरम असतानाच आपण या भांड्यावरती झाकण ठेवून घेतलं होतं, त्यामुळे रव्याला छान अशी वाफसुद्धा बसलेली आहे. रवा छान सॉफ्ट झालेला आहे. तर आता हा रवा छान असा मळून घ्यायचा आहे, पण त्याआधी यामध्ये अगदी पाव चमचा एवढा मी खाण्याचा सोडा टाकून घेतला. पाव चमच्यापेक्षाही थोडा कमी टाकलेला आहे. पाव चमच्यापेक्षा जास्त सोडा आपल्याला या ठिकाणी वापरायचा नाहीये. तर आता या रव्याचा मी छान सॉफ्ट असा गोळा मळून घेतलेला आहे. आवश्यकता वाटल्यास तुम्ही यामध्ये एक दोन चमचे दुधाचा वापर करून घेऊ शकता, पण मला अजिबात या ठिकाणी दुधाची आवश्यकता पडली नाही. असाच हा रवा खूप छान सॉफ्ट बनून तयार झाला होता. तर तुम्ही बघू शकता गोळा खूप छान झालेला आहे. आता यामधून एक छोटा गोळा घ्यायचा आहे, त्याला हातावर छान असं मळून घ्यायचं आहे आणि या गोळ्याला आपल्याला गोलाकार द्यायचा आहे आणि थोडासा दाब देऊन याचा छान मस्त क्रॅक फ्री असा गोळा तयार करून घ्यायचा आहे. तर आता राहिलेले सगळे गोळे मी सारख्याच पद्धतीने आणि सारख्याच साईजमध्ये बनवून तयार करून घेणार आहे. एका बॅचमध्ये जेवढे तळले जातील एवढे गोळे मी या ठिकाणी तयार करून घेतलेले आहे. सोबतच हे गोळे तळण्यासाठी मी बाजूला गॅसवरती कढईमध्ये तेलसुद्धा गरम करून घेतलेलं आहे. तर तेलामध्ये रव्याचा एक छोटा गोळा टाकून बघितल्यानंतर लगेचच तो तेलामध्ये तरंगून वरती आलेला आहे. अशाच पद्धतीचं तेल आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला हे तयार करून घेतलेले रव्याचे गोळे टाकून घ्यायचे आहेत. तर तेलामध्ये मावतील एवढेच गोळे आपल्याला टाकायचे आहेत, खूप जास्त गर्दी तेलामध्ये करायची नाही आहे. आणि मध्यम आचेवरती आपल्याला हे गोळे छान असे तांबूस होईपर्यंत किंवा हलके लालसर होईपर्यंत तळून घ्यायचे आहे. तर बघा गोळे टाकून साधारण एक ते दीड मिनिट एवढा वेळ झालेला आहे. आता हे गोळे मी पलटून घेत आहे. तर खालच्या बाजूने थोडेसे तळल्या गेलेले आहेत. आता पलटून आपल्याला दुसऱ्या बाजूने सुद्धा छान असे तळून घ्यायचे आहेत. आलटून पलटून दोन्ही बाजूने बघा मी हलका लालसर रंग किंवा तांबूस रंग येईपर्यंत छान असे हे तळून घेतलेले आहेत. आता हे गोळे आपल्याला तेलामधून काढून घ्यायचे आहेत. हे गोळे तळण्यासाठी साधारण मला चार ते पाच मिनिटे एवढा वेळ लागलेला आहे. चला तर मग आता हे गोळे आपण तेलामधून बाहेर काढून घेऊया. यामधील संपूर्ण तेल आपल्याला निथळून घ्यायचं आहे. तर संपूर्ण तेल निथळेपर्यंत मी अशा पद्धतीने झाऱ्यावरतीच हे ठेवून घेतलेले आहेत. दुसरी बॅचसुद्धा मी तळून घेते. त्यासाठी या ठिकाणी बघा सारख्याच पद्धतीने कढईमध्ये जेवढे मावतील तेवढे गोळे टाकून घ्यायचे आहेत. तर आता हे गोळेसुद्धा आपल्याला मध्यम आचेवरती चार ते पाच मिनिटे छान तांबूस रंग येईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता प्रत्येक बॅचचे गोळे जे आहेत ते अगदी परफेक्ट असे तळून तयार होत आहेत. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता सगळे गोळे जे आहेत ते छान असे तळून घेतलेले आहेत. आता हे गोळे आपल्याला लगेचच पाकामध्ये टाकून घ्यायचे आहेत. पाकसुद्धा हलका गरम असायला पाहिजे. तर या ठिकाणी पाक गरमच आहे थोडासा आणि हे गोळेसुद्धा गरम आहेत. आता हे गोळे गरम गरम असतानाच पाकामध्ये टाकून घेतले तर लवकर पाक सोक करून घेतात. आता या पातेल्यावरती झाकण ठेवून घ्यायचं आहे आणि हे गोळे छान असे पाकामध्ये मुरत ठेवायचे आहे. तर साधारण अर्धा तास हे गोळे मी या पाकामध्ये मुरत ठेवले होते. अर्ध्या तासानंतर तुम्ही या ठिकाणी बघू शकता गोळ्यांनी पाक छान असा सोक करून घेतलेला आहे आणि खूप छान मस्त अतिशय सुंदर असे हे आपले गोळे दिसत आहे. याला तुम्ही रव्याचे गुलाबजामुन सुद्धा म्हणू शकता. तर एखाद्या वेळेस आपल्याला नैवेद्याला काहीतरी गोड बनवायचं असेल तर शिऱ्याऐवजी अशा पद्धतीने रसरशीत असे हे रव्याचे गुलाबजामुन किंवा रव्याचा हा पदार्थ तुम्ही नक्की बनवू शकता. अगदी झटपट बनवून तयार होतो आणि तोंडात टाकताच विरघळेल अशा पद्धतीचा हा रव्यापासून बनणारा पदार्थ तयार होतो. तर चला तुम्हाला आजची माझी ही रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट्स करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशा छान छान रेसिपीज पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा भेटूया आणखीन अशाच नवनवीन तसेच पारंपरिक रेसिपींसोबत. आणि आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.